इथं मी साहेबांना सांगते का आपण आज नाशिकवरून येताना ना नर्सरीमध्ये जाऊ आणि येताना ना झाडं आणि थोडंसं खत आणायचं आहे. चप्पल घाला, शूज घाला, काही घाला, चला. कपाटात, माझे पण कपाटामध्येच आहे.
ते असाइनमेंट घेतलेत का?
ते बघा, नाही तर असाइनमेंट राहायचे घरी. पाटील साहेब जायचे कॉलेजला.
एक, दोन.
चार असतील. हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. Good morning. सकाळची वेळ आहे, तर इथे ना आमची तयारी वगैरे झाली आहे आणि आम्ही नाशिकला निघालो आहे. तर बघा, 8 वाजले. नाशिकला 9पर्यंत पोहोचू. लॉ कॉलेजमध्ये ना यांचा पेपर आहे, तर चालले. आणि जरा माझं पण काम आहे, तर हे पेपरला जातील तोपर्यंत मी माझं काम करणार आहे. आणि जरा दातांचं पण आमचं काम बाकी आहे, तर ते पण मला करायचं आहे. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. निघतोय. 8पर्यंत आहे घरातले ना सर्व काही कामं आवरले. त्याच्यानंतर डब्बा पण चालवला आहे, कारण घरचा डब्बा असला ना का जसं आपल्याला वेळ भेटेल ना तसं आपण जेवण करू शकतो. तर इथे ना आम्ही लॉ कॉलेजला पोहोचलो आहे. लॉक केली का? यांचा पेपर वगैरे झाल्यानंतर आहे ना आम्ही रेमंडच्या शोरूममध्ये गेलो, कारण आहे ना यांचे सर्व काही ड्रेस आहे ना हे रेमंडच्या शोरूममधलेच असतात आणि इथंच कापड पण मिळतं आणि शिवून पण इथूनच भेटतं. त्याच्यामुळे ना मग प्रत्येक ड्रेस इथंच घेतो. तर हा शर्ट आहे ना आत्ताच 2 महिने झाले तेव्हा घेतला होता. तर इथं बघा, जिथं बटन लावतो ना हाताचं, तिथे ना थोडासा तो विरला होता. मग आम्ही ना तो शर्ट घेऊन गेलो आणि बिल पण घेऊन गेलो होतो. तर त्यांनी ना तो शर्ट रिटर्न घेतला आणि आत्ता आहे ना दुसरा शर्ट शिवून वगैरे पीस वगैरे सेम तसंच देणार आहेत. तर म्हणजे बघा, असं आपण एखादी वस्तू घेतो ना कंपनीची, चांगल्या क्वालिटीची, तर त्याचा हाच फायदा असतो. तर ते म्हणे तुमच्याकडं बिल नसतं ना तरी पण फोन नंबरवर आहे ना हे सर्व काही तुम्हाला मिळालं असतं. कम्प्युटरवर फोन नंबर टाकल्यानंतर आहे ना सर्व काही डिटेल माहिती येते, आपण काय कोणत्या तारखेला घेतलं आहे ते. तर आत्ता आहे ना इथं आम्ही आलो आहे पुस्तकं घ्यायला. यांचे ना लॉचे पुस्तकं घ्यायचे आहेत, तर 4 का 5 पुस्तकं घ्यायचे होते, तर इथं आलो आहे. म्हणजे एक एक काम आहे ना आम्ही लाईनीतच करायला घेतलं आहे. आणि आत्ता इथं अभिषेक स्वीटमध्ये आलो आहे, तर खाऊन यायचं आहे मुलांना.
माझ्या दादांचं आहे ना हे फिक्स दुकान आहे अभिषेक स्वीट, तिथंच जाऊन आहे ना नेहमी ते खाऊ वगैरे घरी आणतात. आणि आमच्या इकडे जाताना आहे ना अंबिका स्वीट लागते, माझ्या वडिलांच्या इकडे जाताना आहे ना हे अभिषेक स्वीट लागतं. तर आम्ही पण आहे ना इथून नेतो, तर खूप छान असे क्वालिटीचा असतो. तर आता इथे ना मी चालले माझ्या माहेरी, तर संध्याकाळचं आहे ना जेवण वगैरे करून आणि त्याच्यानंतर घरी जाणार आहोत. तर बहिणीकडे गेलो होतो, तर तिथून आहे ना मग माझ्या दादांना फोन केला आणि ते म्हणे का इकडनं या ह्या मार्गी. तर भाचा होता, त्याला पण भेटायचं होतं, मग गेलो आहे आता माझ्या माहेरी. तिथं मस्त आता स्वयंपाक वगैरे होईल, जेवणं करू. आणि हे बघा मस्त इथं गेल्याबरोबर आहे ना भाचा भेटला, मस्तपैकी एकदम गोड त्याचे असे बोबडे बोल. आजी बाबा आहेत, दादा आहे, हे सर्व काही मंडळी आहेत. तर हे बघा माझे आजी बाबा म्हणजे माझ्या दादांचे आईवडील आहेत. तर आता आहे ना त्यांनी इथे मोबाईलवर गाणं लावलं आहे आणि आम्हाला नाचून दाखवतो. गेल्याबरोबर आहे ना त्याचं आम्हाला नाचकाम बघायला लागलं. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला दोघांना पण हाताला धरून बाथरूममध्ये नेलं, तोंड हातपाय धुवायला. तर आम्हाला बाथरूम दाखवलं, इकडे बाथरूम आहे असं टॉवेल आणून दिला. तेवढं गोड बाळ आहे ना. तर हे म्हणे चल मला बाथरूम दाखव, कुठे आहे बाथरूम. तर त्यांनी बाथरूम वगैरे नेऊन दाखवलं. आणि हे बघा कसं खेळतंय, मस्त असं लाडात आलंय. तो इथं आता माझ्या बाबांना सांगतोय का बाबा तुम्ही पण नाचा, ते वरती हात करून त्यांना दाखवतात. तर माझ्या बाबांचं आहे ना 90 वय आहे आणि आजी पण बघा तिथं बसले. तर असे एवढे नातवंड वगैरे घर भरेल बघितल्यानंतर आहे ना खूप छान वाटतंय, चांगलं वाटतंय. तर अजून तर आम्ही फ्रेश पण झालो नाही, म्हणजे त्याच्याच मागं हे बसलो आहे. त्याच्यानंतर मिलकड तो आम्हाला घेऊन गेला. तर पुढचं आहे ना आज सगळं काही मी तेच शूटिंग केलं आहे, बाकीचं आहे ना घरातलं वगैरे काही दाखवायला वेळच नाही भेटला. गेल्यानंतर तर तो माझ्याच जवळ बसला होता, माझ्या हातानेच त्यांनी खाल्लं पण. तर अण्णा म्हणे काका तो तुझ्या हाताने खातोय, आता तुझ्या घरीच घेऊन जाय त्याला. म्हणजे अशा आमच्या गमती जमती चालल्या होत्या.
नाशिक.
ये ना.
या ना तिकडे.
काय घे म्हणतो?
चला. तर पप्पांना बघतोय, पप्पा या ना असं म्हणतोय मिलकड. तो म्हणतोय तुम्ही चला ना मिल्क. सन पा, सन पा, सन कुठे सन? कुठे सन?
कपाटातून घे.
हा, फोन आहे. चल चल चल, धर आत्याच्या बोटाला धर, धर ना. हा.
तरी 10 नाही, 11,500.
तरी पण अजून काय माहिती.
आई आई, बघा आम्हाला कसं हाताला धरून नेतंय. त्यानं आम्हाला बाथरूम नेऊन दाखवलं, आम्हाला बाथरूम माहिती नाही. पप्पा बाय.
बाय बाय, चला चला चला.
आई आई ग, किती गुणाच आहे. काय आहे?
हा, आता तर थोड्या वेळात जाईल. किती उतरवायची ते?
मिलपर्यंत दादा चालतच येतोय का तो? मामांच्या हाताला धर, मामांच्या हाताला धर. बाबा हाताला धरा, मामा धरा हो तुम्ही पण. आई आई, किती गुणाचं बाळ आहे. हो, <laughs> आईच्या माझे. आपण मिलकड आलो. कुठे मिल?
हा, 7.5.
चल ये. बोल ना दादा.
काय चावी? चावी गेली.
चावी दिली ना आईला, आता त्याला पुन्हा उघडायला लागेल ते कमावते.
नको ना दादा उघडू. उघडते. आई आई ग, अरे हळूच. सावकाश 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 उघड.
अरे पण इकडं लावते ना मला चावी.
तुसाचं गोडावण आहे. तर तुम्ही बघाल ना तर चतकूर भाग संपलेला आहे, अजून खूप असा तूस आहे आणि खूप मोठं असं गोडावण आहे. तर वरती पत्र्यांना लागलं, एवढं मोठं म्हणजे तूस भरेले गोडावनमध्ये. आणि हे बघा ना, इथंनी पण आजूबाजूला आहे, तर इतकं मोठं असं आहे. तर चतकूर भाग संपलेला आहे आणि अजून तीन चतकूर भाग अजून त्याच्यामध्ये तूस बाकी आहे. तर हा सर्व काही आहे ना पोल्ट्रीमध्ये वगैरे घेऊन जातात, म्हणजे लोक येऊन ज्याची पोल्ट्री फार्म आहे ना ते घेऊन जातात. तर हे बघा आमचं बाळ आता पुन्हा गेलंय.
काय बाळा, हे काय?
ए, इकडे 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 खात होतो.
तूस इकडे इकडे इकडे.
ए, तिकडे नाही जायचं. घाण घाण घाण.
इकडे.
वीटभट्टीला पण तूस लागतो ना, तर मग लोक वीटभट्टीसाठी पण घेऊन जातात. लागल दगड दादा. ए भैया, चला.
नको दादा, चाल.
चल शोना. <laughs> हे बघ, हे बघ, आम्ही दोघं आत्या भाचे मिल बघतोय. माझा भाचा मला मिल दाखवतोय. चल दादा, मिल बघायला ये. आणि खूप मस्त अशी थंडगार हवा सुटले. तर मी आहे ना फ्रेश वगैरे झाली, पण गंध पावडरच केली नाही आणि केस पण विंचरले नाही. मिलकडं आली आहे. ये इकडे. ती बघ, ती बघ, माऊ बघ. आल्यापासून आहे ना बाळाच्या मागं पुढं करता करता आहे ना गप्पा पण अजून काहीच केल्या नाही. सन बघ, सन बघ, सन बघ, सन. चला चला, ते बघ बाबां ते गेले, मामा घरी गेले.
पप्पा.
काय म्हणतय?
काय?
काही कळत नाही. इंग्लिश इंग्लिश बोलतोय, त्याच्यामुळे कळत नाही आपल्याला.
काय? काय?
तू चालला आत्याला सोडून? आत्याला टाकून चालला? टाटा टाटा कर आत्याला, बाय. इकडे बघ ना आत्याकडं. सोना, बाय. त्याला आम्ही मिलकडे घेऊन गेलो. कविताचा स्वयंपाक घरात चालू आहे आणि मिलमध्ये जेवढे कारागीर कामाला आहेत ना, तर त्याला आहे ना सर्व कारागिरांचे नावं माहिती आहे. त्यांना तो आवाज देतो, कारण घरातले माणसं आवाज देतात ना, मग तो पण देतो. अण्णा आणि दीपक आहे ना, यांना दाजी आवाज देतात ना, तर तो सुद्धा त्यांना आहे ना दाजी असा आवाज देतो.
आई कुठे चालली? सहज ती हवा पालटायला बाहेर निघाली तरी बाबा म्हणता कुठं जाऊ नको, इकडेच खुर्च्या घेऊन बसा बाहेर. चल बाळा, दादा ये.
आता नाही इथं कविताचा स्वयंपाक झालाय. आई आणि कविता ना वाढायला घेऊन राहिले. तर आता आम्ही जेवण वगैरे करू आणि घरी जाऊ. तर आधीला काही डब्बा वगैरे नेणार नाही.
गोड आहे का दादा? भैया, गोड आहे? कसा आहे मँगो? बाबा बाबा.
नाही, खा खा.
हा.
आई पण येऊ राहिले माझ्यासोबत, तर ती पण आता घरामध्ये ना जेवण करायला बसणार आहे. तर कोणत्या कामासाठी येणार आहे ना ते काम पण तुम्हाला समजणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये.
दादा ये. वा वा वा. पहिला आंबा खाला या वर्षी. गेल्या वर्षी त्याला आंबे आणून पाहिले, पण गेल्या वर्षी
काय झालं?
लहान लहान नातवंड असले का असंच असते ते. बघा, ते दादांच्या ताटामधून हे उचल ते उचल. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी ना दादा जेवण करायला बसले, तर ते काहीतरी फोनवर बोलत होते. त्यांनी ना त्यांच्या आमरसामध्ये ना सार ओतून दिला होता त्यांनी. तर एक तर नातवंड तिकडे आहे आणि एक आमच्याकडे आहे मोठ्याला.
आत्या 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 बरोबर यायचं. आई आई आत्या चालली. तू येतो आत्या. हा?
बस बस.
काच खाली करा मामांना म्हणा.
पप्पाला बाय बाय कर.
काच खाली करा. हा?
या मिलकडून एक चक्कर.
टाटा कर त्यांना. हा? काय कर पाय उद्या काय
मिलकडून जाऊन या.
हे माग कोण बसले?
नको नको दाखवू.
नाही माग त्याला काही कळलंच नाही.
त्यांना पाहिले.
बाय चल इकडे. चल.
वैभव आता त्याला न रडता आणून चला. आता रड रड होणार.
चला चला. चला.
त्यांना माग ना कोणी काहीच नाही बघेल तरी पण तो उतरत नाही.
चल. उतरायचं नाही?
अरे जा ना.
उतरायचं नाही तुला?
चल चल चल.
त्याला गाडी लावतोय.
चल.
आता जम अण्णा बरोबर जा. उद्या तू ये, उद्या बस.
आता
आता जा ना दादा, जा ना, जा. मम्मी घरात आहे.
तू तर बाथरूमला जाऊन ये.
बाबा आहे. किया ती बघ ना, किया तिकडे.
ती बघ तिकडं की.
सोडायची चला.
चला जा किया मध्ये तुम्ही जा.
चला किया चला.
मी पण मिल मध्ये नेऊन येतो.
चला चला जा जा.
दरवाजा लावा नाही चल.
हा, येतो का तिकडेच आहे. थोडं स्टॉप कर.
जा घेऊन ना.
आणि ते राहिलं नाही म्हणजे आम्हाला रात्रीचे यायला लागेल. हा
काही नाही.
हा? काच राहू दे खाली. हा
चल ए. चल चल.
किया किया किया. अरे बापरे. अरे.
लागल रे, लागल.
किया वाजली, किया वाजली.
किया वाजली, चला आम्ही.
आका जाय तू त्या गाडीत बस होय.
चला भैया, जा ना दादा. हा, मग तू रडला रात्रीचे तर आत्या काही घेऊन येईल का तुला?
दादा, चल कियामध्ये.
ते बाई, बाबा चालले बघ, किया घेतली, जा.
किया काढली.
जा. तो तुम्हाला बाय करतो.
ये.
जा होय, जा जा, अण्णा बरोबर जा किया.
आवाज दे ना कियाचा.
जा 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 जा.
चला, आपण कियामध्ये जातो, एक राऊंड चक्कर चाललो.
चला.
अय, मागचं शीट काय शांत होशील.
थांबा, आम्ही लगेच कियामध्ये जातो. बाय.
बाय.
बाय. चल कियामध्ये चल. ही बाय चावी कियाची. चला ए माझ्या दादा रे, कुणाचा आहे रे?
दे फोन.
थांबा ना तोवर, आम्हाला बी कियामध्ये.